कर्जत तालुक्यात सध्या अनेक विकास कामे सुरू आहेत. वाढते नागरीकरण तसेच काळाची गरज लक्षात घेत रस्ते आणि पूल निर्माण होत आहेत आणि याची गरज सुद्धा आहे. सध्या श्रीराम पुलाच्या बाजूला नव्या पुलाचे काम सुरू आहे. जुना पूल अरुंद असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. आता नवा पूल निर्माण झाल्यानंतर वाहतूक कोंडीची समस्या संपणार यात शंकाच नाही. मात्र या ठिकाणी असलेल्या अमराई जुना बस थांब्याची इमारत जमीनदोस्त करण्यात आली आहे. त्यामुळे तालुक्यातून आणि ग्रामीण भागातून कर्जतमध्ये येणाऱ्या प्रवाशांचे हाल सुरू झाले आहेत. बस हा अनेक नागरिकांसाठी एकमेव परवडणारा आणि सोयीचा पर्याय आहे. मात्र आता त्यांनाच उघड्या रस्त्यावर उन्हात ताटकळत उभे राहण्याची वेळ आली आहे. समोर रस्त्याच्या पलीकडे पर्यायी व्यवस्था करण्यात आली, मात्र ती सुद्धा अपुरी पडत असल्याचं चित्र आहे. तेथे ना बाकांची पुरेशी व्यवस्था आहे, ना पुरेसे छत्र. त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक प्रवाशांना उन्हात उभे राहून बसची वाट पाहावी लागत आहे. तसेच रस्त्याच्या पलीकडे बसची वाट पाहत बसलेल्या प्रवाशांना बस येताच रस्ता ओलांडावा लागतो. अगोदरच रस्त्यावर भरधाव वाहने, त्यात रस्ता ओलांडून बस पकडण्याची कसरत, यामुळे एखाद्या अपघाताची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे कर्जत तालुक्यातील आदिवासी पाडे, दुर्गम भाग येथून येणाऱ्या प्रवासी या परिस्थितीमुळे त्रस्त झालेत. त्यामुळे संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या ठिकाणी चांगली व्यवस्था करावी अशी मागणी प्रवासी करत आहेत. दरम्यान जुना अमराई बस स्थानक हे केवळ वाहतूक केंद्र नव्हते, तर अनेक प्रवाशांसाठी ते आसरा होते. या वास्तूत एकावेळी 100हून अधिक प्रवासी बसची वाट पाहू शकत होते. छप्पर, बसण्याची जागा आणि पिण्याच्या पाण्याची सोय यामुळे येथे येणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळायचा. मात्र आता ती जागा जमीनदोस्त झाल्याने ते चित्रच बदलले आहे. कर्जत हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असल्यामुळे येथे बाजारहाट, शिक्षण, आरोग्य सेवांसाठी दररोज हजारो नागरिक, शालेय विद्यार्थी ये जा करत असतात. त्यामुळे बस प्रवासावर अनेक जण अवलंबून आहेत. परंतु अपुऱ्या व्यवस्थेमुळे विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनाच अडचणीचा सामना करावा लागत आहे. उन्हात, पावसात रस्त्यावर उभे राहण्याची वेळ प्रवाशांवर येत आहे. पावसाळ्यात तर ही समस्या अधिकच गंभीर होते. दरम्यान नवीन विकास काम होत असताना या ठिकाणी एक चांगला बस थांबा होणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रवाशांना बसची वाट पाहण्यासाठी होणारा त्रास टळेल व त्यांना एक हक्काचे छत उपलब्ध होईल. त्यामुळे प्रवाशांच्या या मूलभूत सुविधेकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देऊन ही समस्या मार्गी लावणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.